Kolhapur लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती विजयी झाल्यामुळे कागल शहरातील कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. कार्यकर्त्यांनी बस स्थानकापासून गैबी चौकापर्यंत गुलालाची उधळण करत सवाद्य मिरवणूक काढली. Kolhapur लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती विजयी झाल्यानंतर कागल शहरातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. श्रीमंत शाहू छत्रपती यांनी महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या विरोधात एक लाखाहून अधिक मतांची आघाडी घेतल्याचं स्पष्ट होताच कागल शहर आणि परिसरातील काँग्रेसचे कार्यकर्ते बस स्थानकासमोरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर एकत्र आले. कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत श्रीमंत शाहू छत्रपती यांच्या विजयाच्या घोषणा देत आनंद साजरा केला. त्यानंतर कार्यकर्त्यांनी बस स्थानक ते गैबी चौक दरम्यान सवाद्य विजयी मिरवणूक काढली. गैबी चौक इथल्या महात्मा jotiba फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यकर्त्यांनी अभिवादन केलं. बस स्थानकासमोरील चौकात श्रीमंत शाहू छत्रपती यांच्या विजयाचा डिजिटल फलक लावला होता. यावेळी काँग्रेसचे शहर आणि परिसरातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.